विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या अण्णा बनसोडे यांची आज बिनविरोध निवड झाल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात जाहीर केलं. त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष गटनेते यांनी बनसोडे यांना उपाध्यक्ष पदाच्या आसनावर स्थानापन्न केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला.
सर्वसामान्य माणसाचं जगणं ज्याला माहिती असतं तोच खऱ्या अर्थानं सामाजिक राजकीय सेवेमध्ये उत्तम काम करू शकतो आणि ते जगणं योग्य प्रकारे माहीत असलेले अण्णा या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला विश्वास आहे की आता या सभागृहाचा विश्वास देखील ते निश्चितपणे जिंकतील आणि या पदावर बसले असताना सर्वांना न्याय देण्याची भूमिका ही अण्णासाहेब आपली असेल, हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
विरोधकांनी सहकार्य केल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांनी आभार मानले. काँग्रेसचे गटनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते भास्कर जाधव यांची देखील अभिनंदनपर भाषणं झाली.
सभागृहामध्ये उपाध्यक्ष म्हणून तुम्ही सर्वांना समान न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा आम्ही करतो. या सभागृहाचे उपाध्यक्ष म्हणून तुम्ही डाव्या उजव्या बाजूला दोन्ही बाजूला समान बघावं अशी आम्ही अपेक्षा करतो. या सभागृहामध्ये आपलं संसदीय कामकाज कसं चालावं याची मार्गदर्शिका आहे, त्या मार्गदर्शिकेप्रमाणे आपण कामकाज करावं अशा आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते भास्कर जाधव यांनी अभिनंदन प्रस्तावावर बोलताना सत्तारूढ पक्षानं ही निवड बिनविरोध होण्यासाठी संपर्क देखील साधला नाही याबद्दल खंत व्यक्त केली. त्यानंतर त्यांनी विधानसभा अध्यक्ष यांच्या कार्यालयात लक्षवेधी सूचना स्वीकारण्याबाबत काही गैरप्रकार घडल्याचा उल्लेख केल्यावर सत्तारूढ सदस्य आक्रमक झाले. त्यांनी हे वक्तव्य कामकाजातून काढून टाकण्याची मागणी केली. अध्यक्षांनी तपासून ते काढण्याचं जाहीर केलं. उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी आपल्या आभाराच्या उत्तरात सभासदांना न्याय देण्याची ग्वाही दिली.